नागपूर जिल्ह्यात गोणगोवारी जमातीचा अनेक दिवसांपासून शासनाच्या अन्यायकारी विविध धोरणांबाबत लढा सुरू आहे आदिवासी संविधानिक गोण संघर्ष कृती समिती महाराष्ट्रतर्फे नागपूर येथील संविधान चौकात सतरा दिवस आमरण उपोषण करण्यात आले होते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथील सह्याद्री गृहावर बैठक होऊन गोंडगोवारी जमातीच्या जमातीचा संविधानिक अभ्यास करण्यासाठी सेवानिवृत्त न्यायाधीश के एल वर्णे यांची समिती नियुक्त करून सहा महिन्याचा आत संविधानिक अहवाल शासनास सादर करण्यास कळविले होते मात्र सहा महिने होऊन सुद्धा अहवाल सादर न झाल्याने नागपूर येथील संविधान चौकात एक दिवसीय ठिया आंदोलन करण्यात आले पूर्मानंद नेवारी तालुका प्रतिनिधी कुरखेडा महाराष्ट्र शासनानं संविधानिक गोंडगुवारी समुदायासाठी श्री वटने के एल वडने समिती नेमली त्या समितीचं सहा महिने झाले चार तारखेला थी आंदोलन झाला त्यानंतर आम्हाला आता माहिती मिळाली की शासनाने एक परिपत्रक काढला की सहा महिन्यानंतर पुन्हा दोन महिन्याची मुदत वाढली हे गोंडगुवारी समुदायावर अन्याय आहे भारत सरकारच्या एकोणीसशे शहात्तरच्या कायद्याप्रमाणे त्याच्या विरोधात जाऊन महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे पंच्याऐंशीचा जी आर काढला क्षेत्रबंधन नमूद केलं जेव्हा की भारत सरकारच्या कायद्यामध्ये एकोणीसशात कलम एकशे आठ अंतर्गत क्षेत्रबंधनाची तरतूद नाही आहे अशा प्रकारच्या चुकीचा जी आर दुरुस्त करण्यासाठी केलेली वडणे समितीनं चार सप्टेंबरला अहवाल द्यायला पाहिजे होता परंतु तो दिल्यामुळे या समुदायावर अन्याय होत आहे गोडगुवारी समुदाय संविधानिक हक्कापासून वंचित होत आहे म्हणून महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे की जो दोन महिन्याचा मुदत केली ते, ते अन्यायकारक आहे सात दिवसाच्या आत महाराष्ट्र शासनाने दोन महिन्याचा जी आर रद्द करून सात महिन्याची मुदत देऊन या गोंडगुवारी समुदायाबाबतीत सकारात्मक भारत सरकारच्या एकोणीस शहात्तरच्या क्षेत्रबंधनाचा जो कायदा आहे त्याच्यानुसार चोवीस एप्रिल पंच्याऐंशीच्या महाराष्ट्र शासनाच्या जी आरमध्ये दुरुस्ती करून सकारात्मक अहवाल द्यावा आणि शासनाला दहा दिवसाच्या आत दोन दिवसात शासन निर्णय काढून आम्हाला गोंडवारी समुदायाला दिलासा द्यावा त्या अनुषंगाने आम्ही आमदार कृष्णाभाऊ गजबेसाहेब निर्वाचन क्षेत्र आरमोरी यांच्याकडे घेराव आंदोलन केलेलं आहे त्या अनुषंगाने शासनापर्यंत आमची माहिती मान्य आमदार महोदयांनी पोहोचावी अशी आजच्या घेराव समितीची माननीय आमदार कृष्णाभाऊ गजबे यांना विनंती आहे तसेच जेव्हा शासनाच्या विचाराधीन वडणे समिती असताना शासन निर्णयाच्या विरोधात जाऊन जात वहिता पडताळणी समिती या शासनाच्या विचाराधीन पिरियडमध्ये जात प्रमाणपत्र अवैध ठरवतात ही बाब कलेक्टरच्या रक्ष्यात आणून देऊन वड्य समितीचा अहवाल येईपर्यंत अनुसूचित जमातीचे सर्व लाभ आणि जात वैधता प्रमाणपत्राचं प्रकरण हे मान्य जिल्हाधिकारी आ... आज जे गोंडगोवारी समाजाच्या मागणीच्या संदर्भात आज माझ्या निवास ठिकाणी गोवा गोणगुवारी समाज समुदायाने मला या ठिकाणी घेराव घातलेला आहे आणि रास्ता आहे की आपल्या गोणगुवारी समाजाला न्याय मिळण्याच्या संदर्भात बरेच दिवस आंदोलन केले रस्ता रोको आंदोलन चक्का जाम आंदोलन उपोषण केले आणि त्यावेळेला सन्मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एक समिती स्थापन करण्याचा एक निर्णय केला आणि त्याच्यामध्ये गोंडगुवारी समाजाच्या निवेदनावर अभ्यास करण्यासाठी मान्य उच्च न्यायालयाच्या नियुक्ती न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली त्या समितीचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती वडनेसाहेब हे या समितीचे अध्यक्ष होते पण समिती त्या समितीने आणि शासनाने त्या समितीला विचारणा केल्यानंतर की तात्काळ गोनगुवारी समाजाचा अभ्यास करून हा अहवाल शासनाला कळवावा परंतु त्या समितीने शासनाला विनंती केली की नाही हा तीन महिन्यात गोंड समाजाचा हा अभ्यास होणार नाही हा अरे, तीन महिन्यात होणार नाही आम्हाला सहा महिन्याची याची मुदत द्यावी शासनाने त्यांना मुदत दिली आणि सहा महिन्यांचा अख्खा महाराष्ट्र धुंडून काढण्याची इतकी वेळ होती की सहा महिन्यात त्यांनी अहवाल द्यायला पाहिजे सहा महिन्यामध्ये परंतु काल सहा तारखेला त्या सहा महिन्याची जो वडने समितीने जी वेळ दिली होती ती काल संपली तरी पण त्यांनी अहवाल सादर केलेला नाही परंतु समितीने शासनाकडे का पुन्हा गोंडगुवारी समाजाचा आम्हाला अभ्यास करायचा आहे पुन्हा दोन महिने हे मुदतवाढ हे देण्यात यावी आणि शासनाने ते मुदतवाढ त्यांना दिली आज गोंडगुवारी समाज हा माझ्या आला घेराव घालला आणि त्यांच्या मागणीनुसार रास्ता आहे आणि खरंच ह्या दोन महिन्याची शासनाने मुदतवाढ दिली हा तात्काळ रद्द करण्यात यावा ही माझ्या या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आदिवासी मंत्री, मंत्री, मंत्री विजयजी गावी गावीस साहेब यांच्याकडे तात्काळ आजच्या आज मी हा एक पत्र या दो, दोन महिन्याची मुदत या गोंडगोवारी समाजाचा अहवाल या समितीने सादर करण्यासाठी जी मुदतवाढ मागितलेली आहे हा तात्काळ बनवा व्हिडिओ पाठवा व्हिडिओ आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाइव न्यूज आजच आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा शेअर करा कमेंट करा आणि हो बेल ऐकून दबायला विसरू नका जय महाराष्ट्र